नमस्कार. अक्षय रमाकडे आलेला असतो. अक्षय रमाला म्हणतो, रमा, रमा कुठे आहे माझी आरोही? तिला माझ्याजवळ दे. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, आरोही माझीसुद्धा मुलगी आहे आणि तिला जर का माझ्याजवळ राहायचं असेल तर तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अरे वा, 7 वर्षाआधी हा प्रश्न नव्हता का पडला? तुला आठवलं नाही का की ती तुझीसुद्धा मुलगी आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, बस झालं अक्षय, अहो का वागताय असं तुम्ही? अहो मला तुम्हाला दुखवायचं नाहीच, मी आरोहीला समजावलंय, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता. तेवढ्यात मात्र तिथे इरावती येते आणि इरावती मोठ्याने बोलते, तुझी हिंमत कशी झाली ग? तुझी हिंमत कशी झाली पुन्हा पुन्हा आमच्या आयुष्यात यायची? आमच्या आयुष्यात आधीच वादळ निर्माण करून गेलीस, तेवढंच बरं झालं नाही का की पुन्हा एकदा तू वादळ निर्माण करतेस? अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा, तू असं कसं काय वागू शकतेस मलाच कळत नाही. तेव्हा मात्र आरोही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच आरोही मोठ्याने बोलते, काय झालं आत्याजी, तू अशी का वागतेस? माझ्या आईशी एवढं उद्धटपणे का बोलतेस? आणि बाबा तू काहीच का बोलत नाही आहेस? अरे तू माझ्या आईवरती ओरडताय तरीसुद्धा तू शांत का आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही बाळा, असं मोठ्यांची बोलणं चोरून ऐकायची नसतात. बाळा तू आत जा बघू. बाळा तुला बाहेर यायला कुणी सांगितलं? तू कशाला आलीस बाहेर? जा बघू आत. तेव्हा मात्र आरोही मोठ्याने बोलते, पण आई, आई तुला आत्याजी का ओरडते मला सांग ना. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही आत्याजी मला ओरडत नाही आहेत, त्या फक्त प्रेमाने मला समजावून सांगतायत, पण त्यांची बोलण्याची पद्धत तशीच असते. तेव्हा मात्र आरोही चांगलीच गप्प बसलेली असते. ती म्हणते, आई आई खरंच ना? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, आरोही आत जा, तुला इथे कुणी यायला सांगितलं होतं? तू मला विचारलंस की बाबाचं आता काही ऐकायचंच नाही असं ठरवलंयस? तेव्हा मात्र आरोही गप्प तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र रमा इरावती बोलते, इरावती आत्या मला जरा तुमच्याशी बोलायचंच आहे. इरावती आत्या तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा गप्प बस, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली, माझ्या अक्षयची वाट लागली, माझ्या घराची वाट लागली आणि पुन्हा तू आमच्या घरात वादळ म्हणून येतेस. रमा तू कितीही काही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, बस झाला इरावती, बस झालं. आजपर्यंत तुला जे करायचं होतं ते केलंस, पण आता जर का माझ्या मध्ये मध्ये यायचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तुझी अवस्था कशी करीन ते. मी तुला शेवटचं सांगते इरावती, माझ्या नादाला लागू नको. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, एक गोष्ट लक्षात ठेवायची, अक्षयच्या आणि आरोहीच्या आयुष्यात यायचं नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, का तुम्हाला भीती वाटतीये का? मी यांच्या जर का आयुष्यात पुन्हा आले तर तुमचं पितळ उघडं पडेल. तेव्हा लगेच इरावती घाबरते. त्यावेळेला अक्षय बोलतो, एक एक मिनिट, कसलं पितळ? मला प्लीज सांगा कसलं पितळ? तेव्हा मात्र आरोही मोठ्याने बोलते, आई आई काय झालं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही तुला सांगितलंय ना आज जा म्हणून, तरीसुद्धा तू इथे काय? तेव्हा लगेच मोठ्याने आरोही बोलते, पण तुम्ही माझ्या आईवरती का चिडताय? माझ्या आईने असं काय केलंय सांगा ना मला. तेव्हा लगेच रमा बोलते, बाळा तू असं का करतेस, का मोठ्यांच्या भानगडीत पडतेस, जा ना आतमध्ये. तेव्हा मात्र लगेच आरोही आत जाते. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा हे सर्व थांबव. अगं आधीच अक्षयचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि आता अक्षयच्या आयुष्यात लुडबुड करतेस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, तुम्ही जरा बोलता नाही ना विचार करा इरावती, तुमच्यामुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. खरं सांगायचं तर तुमच्यामुळे ही वेळ आली आमच्यावरती. खरं सांगायचं तर अक्षय, तुम्ही जर का नीट विचार केला असतात ना तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी कळल्या असत्या. तुम्ही खरं तर स्वतःहून माझी वाट लावलीत. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही. तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोल, म्हणजे मला कळेल. तेव्हा लगेच रमा बोलते, स्पष्ट बोलू? मग स्पष्टच ऐका. खरं तर तुमच्यामुळे आपला संसार उद्ध्वस्त झाला. तुमचा विश्वास कमी पडला अक्षय, माझा नाही. तुम्ही जर का असे वागलाच नसतात तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. अहो जरा विचार करा अक्षय, मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे झालं रमा, माझ्या आयुष्याशी खेळायचं होतं तेवढं खेळलीस आणि आता पुन्हा म्हणतेस की मी तुझ्या आयुष्याची वाट लावली. तेव्हा मात्र साई मध्ये पडतो आणि साई बोलतो, अक्षय या इरावतीने रमाला ब्लॅकमेल केलं होतं म्हणून रमाला तुमच्या आयुष्यातून बाहेर पडावं लागलं. कारण या इरावतीकडे सगळी प्रॉपर्टी होती, नाहीतर ती सगळ्या मुकादमांना रस्त्यावर आणणार होती. जर का काही गोष्टी माहिती नसतील ना अक्षय, तर असं नका बोलू. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, झालं मधी बोललास. तेव्हा लगेच इरावती बोलते, बघितलंस अक्षय, बघितलंस, म्हणजे आता सगळं काही माझ्यावरती. प्लीज प्लीज असं नका ना करू, का तुम्ही माझ्यावरती सगळं काही टाकताय? तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, रमा रमा का माझी अशी ताटाटूट करतेस? अगं कितीतरी वर्षांनी मला माझा भाचा मिळालाय आणि तू माझ्या भाच्यापासून मला तोडतेस. तेव्हा मात्र रमा हसते आणि रमा बोलते, खरंच तुम्हाला तुमच्या भाच्याची एवढी गरज आहे? स्वतःच्या मनाला विचारा इरावती. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, पुरे झालं, माझ्या आयुष्याशी जेवढं खेळायचं होतं ना तेवढं खेळलात ना, आता गप्प बसा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा सुद्धा त्रास होतो. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, रमा रमा मी तुला कधीच माफ करणार नाही. तू आता सुद्धा तुला जसं पाहिजे तशीच वागतेस. रमा प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र रमा बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचाच नाही. आता प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय तुझं रमावरती प्रेम आहे ना? म्हणजे रमाने जर का तुला काही सांगितलं तर तू तिच्यावरती विश्वास ठेवशील ना? तेव्हा अक्षय बोलतो, हो. तेव्हा लगेच रमा बोलते, मग ऐका तर, माझ्या आयुष्याची वाट तुमच्या या इरावती आत्यानीच लावली. तुमच्या या इरावती आत्यामुळेच आपल्याला वेगळं व्हावं लागलं, कारण तिने मुद्दामून या सर्व गोष्टी घडवून आणल्या होत्या. तुम्हाला कळतंय अक्षय, मी कधीच असं वागूच शकत नाही तुमच्याजवळ, पण या इरावतीमुळे मात्र मला नको त्या गोष्टींना साथ द्यावी लागली. प्लीज प्लीज या गोष्टीचा विचार करा, कारण मी मुद्दामून शांत राहू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूप राग येतो. अक्षय मोठ्याने बोलतो, इरावती आत्या रमा काय बोलते, कारण रमा कधीच खोटं नाही बोलू शकत. तेव्हा मात्र इरावती आत्या बोलते, म्हणजे मी खोटं बोलते तर अक्षय म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, माझा तुझ्यावरती विश्वास असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आत्या मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तू जर का काही केलं असशील तर तू बोल. तेव्हा मात्र इरावती शांत बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अक्षय समोर सगळं सत्य येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.